आज आपण अशा काळात जाणार आहोत जेव्हा ना मानव होता, ना शहर होतं, ना वाहने होती, ना तंत्रज्ञान, तर फक्त निसर्ग होता आणि त्यात खरेखुरे राज्य करणारे जीव म्हणजे डायनासोर. हे जीव पृथ्वीवर लाखो वर्षापूर्वी अस्तित्वात होते. त्यांचा विषय अनेक रहस्य आहेत. ते डायनासोर इतके मोठे कसे होते? ते काय खात होते? त्यांचा नाश का झाला? आणि आजही त्यांच्या पुराव्यात काय शिल्लक आहे? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण या प्रवासात शोधणार आहोत. डायनासोर म्हणजे एक अतिशय प्राचीन सजीव वर्ग होता. त्याचं नाव ग्रीक भाषेत दोन शब्दातून बनवलं आहे. डायनो म्हणजे भयानक आणि सॉरस म्हणजे सरडा, म्हणजे डायनासोर. परंतु ते फक्त भयंकर नव्हते, तर काही शांत गटात राहणारे होते, फक्त झाडे खाणारे होते. काही डायनासोर मांसाहारी होते, तर इतर प्राण्यांचे शिकार करत. काहींची उडण्याची क्षमता होती, तर काही पाण्यात पोहत असायचे. पृथ्वीवरील सजीवांच्या इतिहासात एवढ्या विविधतेचा काळ पुन्हा कधीच पाहायला मिळणार नाही. डायनासोरचा काळ सुमारे 250 दशलक्ष वर्षापूर्वी सुरू झाला होता. तेव्हाचा काळ ट्रायासिक काळ म्हणून ओळखला जातो. हळूहळू त्यांची उत्क्रांती केली आणि त्यांचा विकास झाला. त्यानंतर जुरासिक काळ आला. हा काळ डायनासोरसाठी सुवर्णयुग मानला जातो. या काळात ब्रॅकिओसॉर, स्टेगोसॉरस आणि ओलोसॉरस सारखे विविध प्रकारचे फोफावले. त्यानंतर आला क्रिटेशियस काळ. त्यात वेलोसॉरस यांसारखे नामांकित डायनासोर अस्तित्वात होते. डायनासोरांचे जीवन अनेक प्रकारात होते. काही डायनासोर अगदी लहान असायचे, एका मांजरे एवढे, तर काही एवढे भव्य होते की त्यांची उंची 30 फूट आणि लांबी 80 फूटपर्यंत जायची. काहींचे वजन 10 टनाहून अधिक असायचे. त्यांची मान लांब असायची, त्यामुळे उंच उंच झाडांच्या फांद्या सहज ते खायचे. काहींना धारदार दात आणि मजबूत जबडा होता, जे मांस फाडण्यासाठी उपयोगी येत होते. त्यांचा मेंदू तुलनेने लहान असावा, तरी काही प्रजाती फार चाणक्य होत्या. वेलोसिरॅप्टर हे डायनासोर गटाने शिकार करायचे आणि आपसात सुसंवाद करायचे. डायनासोर अंडे घालत असत आणि त्याच्यातून त्यांच्या पिल्लांचा जन्म होत असायचा. अंडी विविध आकारांची होती. काही छोटी गोलसर असायची तर काही मोठी लांबट असायची. पृथ्वीवर डायनासोर जवळपास 165 दशलक्ष वर्ष राज्य करत होते, पण सुमारे 65 दशलक्ष वर्षापूर्वी अचानक त्यांचा संपूर्ण नाश झाला. या नाशामागे नेमकं काय कारण होतं यावर वैज्ञानिक अजूनही चर्चा करतात. सर्वाधिक मान्यता प्राप्त सिद्धांत म्हणजे एक प्रचंड उल्कापिंडाचा पृथ्वीवर आदळलेला अपघात. मेक्सिकोमधील चिस्कुलूब नावाच्या ठिकाणी हा उल्कापात झाला होता. यामुळे संपूर्ण वातावरणात धूळ पसरली, सूर्यप्रकाश कमी झाला, झाडे कोमकावजली आणि सजीव अन्नाशिवाय मरू लागले. शाकाहारी मरले आणि मग मांसाहारी, त्यांच्या राज्य एका झटक्यात संपलं. डायनासोर हे जरी आता अस्तित्वात नाही तरी त्यांचे जीवाश्म म्हणजे फॉसिल्स आपल्या आजही जगभरात सापडतात. अमेरिकेत, अर्जेंटिनामध्ये, चीनमध्ये आणि अगदी भारतातही सुद्धा, विशेषतः गुजरात आणि मध्य प्रदेशात काही भागात डायनासोरची अंडी, हाडं आणि ठसे सापडले आहेत. या जीवाश्मांवरून आपण त्यांची शरीर रचनेची माहिती घेतो. शास्त्रज्ञ या जीवाश्मांवर अभ्यास करून 3D modelling करतात, त्यांच्या हालचालींचा अभ्यास करतात आणि अनेक नवीन प्रजाती शोधून काढतात. आपल्या भारतातही डायनासोरचे काही ठळक पुरावे आहेत. गुजरातच्या बालासिनोर भागात डायनासोर पार्क तयार करण्यात आलं आहे. इथे एकाच वेळी शेकडो डायनासोरची अंडी सापडली होती. हे स्थान जगभरातील महत्त्वाच्या जीवाश्म स्थळांपैकी एक मानलं जातं. राही नदी परिसरात सापडलेल्या अंड्यांनी भारताचा इतिहास जगाच्या नकाशावरून उठून दिसला. आज अनेक वैज्ञानिक मानतात की पक्षी हे डायनासॉरचेच वंशज आहे. काही डायनासॉर प्रजातींमध्ये पिन्स असलेले जीव आढळले आहेत. त्यामुळे असे मानले जाते की उडण्याची क्षमता हळूहळू उत्क्रांतीतून विकसित झाली. म्हणजेच आज आपल्या दिसणारे कबूतर, कावळे, कोंबड्या हे डायनासॉरचे आधुनिक रूप असू शकतं. डायनासॉरच्या लोकप्रियतेचं आणखीन एक कारण म्हणजे चित्रपट. ज्युरासिक पार्क या सिरीजने जगभरात डायनासॉरची नवीन लाट निर्माण केली. लहान मुलं असो किंवा मोठे, सर्वांना डायनासॉरचं जग कुतूहल वाटलं. या चित्रपटांनी विज्ञानाला आणि कल्पनाशक्तीला एकत्र आणलं आणि डायनासॉरचं रूप अधिक जिवंत केलं. आज आपण या विशाल प्राण्यांविषयी बोलतोय, पण त्यांची इतिहास आपल्याला एक मोठा संदेश देतो की निसर्गात कोणताही सजीव कितीही बलवान असला तरी निसर्गाच्या शक्तीपुढे तो असहाय्य आहे. हवामान बदल, उल्कापात, अन्न साखळीतील बदल हे सगळे एकत्र आले की डायनासॉर नष्ट झाले. आज आपणही अशाच प्रकारच्या बदलांशी सामना करत आहोत. जागतिक तापमान वाढ, प्रदूषण, जंगलतोड. जर आपण शहाणपणाने वागलो नाही तर आपलं सुद्धा भवितव्य डायनासोरसारखं होऊ शकतं. शेवटी एवढंच म्हणावं लागेल की डायनासोर हे केवळ भूतकाळातले प्राणी नव्हे, तर ते निसर्गाच्या परिवर्तनाचा एक जिवंत उदाहरण आहे. त्यांच्या इतिहासातून आपण निसर्ग, विज्ञान आणि मानवतेसाठी धडे घेऊ शकतो. आणि म्हणूनच डायनासॉरचे हे अद्भुत जग समजून घेणं ही केवळ एक माहिती नव्हे, तर ती आपली जबाबदारी आहे.